MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. भारतीय जनता पार्टीने ईडी सीबीआयचा वापर करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु या दहशतीला महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेने न जुमानता लोकसभेला स्वाभिमानी महाराष्ट्रातील जनता झुकत नाही हे दाखवून दिलं. आता विधानसभेलाही जनता या दहशतीला जुमानणार नाही, असे प्रतिपादन खासदार अमोल कोल्हे यांनी आयोजित माण खटाव विधानसभा मतदारसंघातील दहिवडी येथील शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने केलं आहे. यावेळी उपस्थित आमदार बाळासाहेब पाटील, उत्तमराव जानकर, आमदार शशिकांत शिंदे, प्रभाकर देशमुख, अभयसिंह जगताप, अनिल देसाई, प्रभाकर घारगे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुनील माने, संदीप मांडवे, डॉक्टर महादेव कापसे, विपुल गोडसे, सुनील गव्हाणे, अर्जुन खाडे, डॉक्टर महेश माने, मकरंद बोडके, सौ कविता देशमुख, सौ शालन जाधव इत्यादी उपस्थित होते. जयंत पाटील बोलताना म्हणाले की मी मंत्री असताना कलेढोण आणि परिसरात 48 गावांना पाणी देण्याचे काम केले आहे. 2.5 TMC पाणी देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि आमचे सरकार गेले आणि नवीन सरकारने विलंब लावला. या सरकारला 15 वर्षात जिहे कटापूर योजना पूर्ण करता आले नाही. मागील वर्षी आंधळी धरण भरले आणि ऐन दुष्काळात जनता मागणी करत असताना पाणी दिले नाही. या उलट जी ग्रामपंचायत माझ्याबरोबर नाही त्यांना पाणी द्यायचे नाही असे धोरण आखले. सरकारच्या आशीर्वादाने भ्रष्टाचार करतायत. कोरोना काळात मृत माणसांना उपचार करून घरी पाठवले असा रिपोर्ट बनवून कोट्यवधी रुपये लाटले. यावेळी प्रभाकर देशमुख म्हणाले की मी जलसंधारण सचिव असताना कोट्यवधीची कामे केली. सत्तेचा दुरुपयोग करून लोकप्रतिनिधी खिसे भरण्याचं काम केले. अवैध व्यावसायिकांना पाठबळ दिले. आमची लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. अनिल देसाई बोलताना म्हणाले की 15 वर्षांचे गुऱ्हाळ आता बंद करायचे आहे. आता कोणत्याही परिस्थितीत परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, असे माण तालुक्याच्या राक्षसाचा वध केल्याशिवाय आता राहणार नाही, असे प्रतिपादन त्यांनी केले. अभयसिंह जगताप म्हणाले की सर्वसामान्यांचे सरकार यावे, जनतेची अपेक्षा आहे. या मतदारसंघाचे पाणी भाजपने अडवले. लोकप्रतिनिधी फक्त लोकांच्या जमिनी हडपण्याचं आणि मैताचे पैसे खाण्याचे काम केले. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.